आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. साई आदर्श पतसंस्थेच्या माध्यमामधनं बारागाव नांदूर गावाच्या आर्थिक प्रगतीला निश्चितपणे गती मिळेल असा विश्वास वरद विनायक धाम लोणीचे महंत हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी व्यक्त केला आहे. साई आदर्श कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी राहुरी यांची बारागाव नांदूर येथील एकविसावी शाखा या शाखेचा भव्य असा शुभारंभ शनिवारी चोवीस जानेवारी रोजी उत्साहात पार पडला. या शाखेच्या माध्यमामधनं ग्रामीण भागामधील नागरिकांना सुलभ आर्थिक सेवा उपलब्ध होणार आहे. गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना देखील मिळणार आहे. उद्घाटन प्रसंगी बोलताना मंडलिक महाराज म्हणालेत की बारागाव नांदूर हे शेती, समाजकारण, अध्यात्म आणि सर्वधर्मीय एकोपा जपणारं गाव आहे. संवादाच्या माध्यमामधनं सामाजिक बांधिलकी जोपासणं गरजेचं आहे. सर्व जाती धर्मांना सोबत ठेवण्यासाठी संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. साई आदर्श संस्थेमुळे गावाचा सर्वांगीण विकास होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर या शुभारंभ सोहळ्याचे उद्घाटन वरद विनायक धाम लोणीचे महंत हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष सुरेशराव वाबळे हे होते. प्रास्ताविक करताना साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांनी संस्थेच्या आजवरच्या विकासाचा लेखाजोखा मांडला आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आपल्या मनोगतामध्ये साई आदर्श संस्थेमुळे गावामध्ये आर्थिक सुबत्ता येईल असा विश्वास व्यक्त केला. प्रत्येकानं आपल्या कार्यात प्रामाणिकपणा आणि माणुसकी जपावी असं आवाहन त्यांनी केलं. अध्यक्ष भाषणात सुरेश वाबळे म्हणालेत की ग्रामीण भागामधनं सुरू झालेली आर्थिक चळवळ आज विकासाचा नवा आलेख निर्माण करत आहे. मात्र काही संस्था गैरप्रकार करत असल्यानं नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. सहकार क्षेत्राला बळकटी देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील राहू असं त्यांनी स्पष्ट केलं.
यावेळी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष शिवाजीराजे पवार तसेच डॉक्टर शिरसाट यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्यवर म्हणून संजय ठेंगे, पोलीस निरीक्षक राहुरी, तसेच प्रभाकर गाडे सरपंच, सुरेखाताई धनवडे उपसरपंच, तसेच शिवाजीराजे पवार अध्यक्ष तंटामुक्ती समिती, हरिभक्तपरायण बाबा मोरे महाराज, मच्छिंद्र कोहकडे सर, श्रीराम गाडे तसेच दीपक त्रिभुवन, विश्वास तात्या पवार, सत्यवान पवार, भाऊसाहेब गाडे, जालिंदर गाडे, धनराज गाडे, शकुंतला गाडे, वसंतराव गाडे, नारायण जाधव, लखू नाना गाडे, बाळासाहेब गाडे, पंढरीनाथ पवार तसेच युवराज गाडे, गोरख गाडे, अर्जुन गाडे सर, डॉक्टर तन्वीर देशमुख, चांगदेव गाडे, आबासाहेब वाळुंज, यमनाजी आघाव तसेच खतीब देशमुख, जाकीर शेख, राजेंद्र कांदळकर, मच्छिंद्र गाडे, सोमनाथ पवार, दिलीप कोहकडे, शिवाजी कोहकडे सर, नवाज देशमुख, सुभाष पवार, नजीर काकर तसेच भाऊसाहेब गोपाळे, हाजी अकबर देशमुख, मधुकर घाडगे, प्रकाश सोनी यांच्यासह बारागाव नांदूर आणि परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, अध्यक्षा संगीताताई कपाळे आणि पारस नहार, चांगदेव पवळे तसेच बाळासाहेब मुसमाडे, बाळासाहेब सोनवणे, किशोर थोरात, विष्णुपंत गीते या संचालक मंडळ आणि व्यवस्थापक सचिन खडके, साहिल शेख, साई आदर्शच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थितांचे स्वागत केलं आहे.
अर्थजीवन सुरळीत करण्यासाठी जी संस्था कार्यरत आहे आणि काम जीवनात गोंधळ झाल्यानंतर आमच्याकडे ते सगळे प्रकरण येतात. त्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे महाराजांना मी नेहमी म्हणतोय की काम जीवन सुरळीत असावं या दृष्टिकोनातून भारतीय संस्कृतीने विवाह संस्था दिलेली आहे आणि ती विवाह संस्था धोक्यात यायला लागली की काय असं मला नेहमी वाटतं. कदाचित ते सगळे वाईट प्रसंगच मी अनुभवत असतो त्याच्यामुळे मला वाटतं, परंतु तरीही महाराज मला म्हणजे राहवल्या जात नाही. आपण जे मागाशी कौतुक करते की एकशे एक मुली आम्ही मिळवल्या, वापस मिळवल्या, परंतु त्या गेल्याच का बरं याची जर कारण मीमांसा जर केली ना तर कुठेतरी आपण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांपैकी फक्त अर्थाला अनन्यसाधारण महत्व द्यायला लागलेलो असं मला वाटतं. प्रत्येक म्हणजे लॉर्ड मॅकॅलेने जी एज्युकेशन सिस्टीम आणली त्या एज्युकेशन सिस्टीमचं मूळ याच्यात आहे की म्हणजे त्यांनी त्या काळात ब्रिटिश काळामध्ये केवळ नोकर घडवण्याची फॅक्टरी या दृष्टिकोनातून जी शिक्षण पद्धती बनवलेली तिच्यात अजूनही म्हणावा तितका बदल नाहीये. उलट जागतिकीकरणानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर प्रत्येकाला वाटतंय की आपला मुलगा आपली मुलगी एक मशीन कशाचं तर पैसे कमवण्याचं बनावं या दृष्टिकोनातून आपली वाटचाल होते आणि त्याचाच परिणाम या मुलींचं अपहरण होतंय असं माझं मत बनलेलं आहे.
बऱ्याच वेळी असं होतं की कुटुंबातला संवाद हरवलेला आहे. बऱ्याच वेळी म्हणजे अगदी कुठल्याही मुलाला जर विचारलं तर तुला काय बनायचं, तर तो ते करिअर काय बनायचं हे सांगेल, आणि ते कशासाठी, तर पैसे कमवण्यासाठी. परंतु आदर्श मला मुलगा बनायचा आहे, म्हणजे आपण संस्कृतीचे गोडवे गातो, आदर्श पुत्राचा गोडवा आहे आपल्याकडे, आदर्श पती म्हणून रामाकडे पाहतो, म्हणजे सगळे एवढे मोठे आध्यात्मिक दाखले असतानाही आपण आदर्श काय म्हणतोय, तर मला काहीतरी पैसे कमवण्याचं मशीन बनायचंय, म्हणजे फक्त जीवन आपण अर्थाभोवती फिरवतोय आणि त्याच्यामुळे हा सगळा परिणाम आहे की काम जीवनात गोंधळ होतोय.
सुरक्षितता पाहिजे. आम्ही इथे विश्वस्त म्हणून काम करतो, लोक आमच्यावर विश्वास ठेवतात, ठेवी ठेवतात, पण आम्ही प्रत्येक संस्था चालकाला सांगतो आपण इथं मालक नाही आहे, आपण इथे विश्वस्त आहे, ह्या भूमिकेतून काम केलं पाहिजे. ग्रामीण भागामधल्या सावकारशाहीला संपवण्याचं काम या पतसंस्थेने केलेलं आहे. एकेकाळी सावकारशाहीमुळे लोक अडचणीत आले होते, पण मी निश्चित सांगतो की नगर जिल्ह्यातली सर्व अतिशय चांगली आहे. जवळजवळ एकशे चौसष्ट आपलं अकराशे चौसष्ट पतसंस्था नगर जिल्ह्यात काम करतात, अतिशय चांगले आहेत. पण हे काम करीत असताना एखादी पतसंस्था चुकीचं काम करते आणि पूर्ण एक हजार पतसंस्थेला कुठेतरी नाव खराब होतंय. त्या लोकांना सुद्धा आमचं काम आहे, आम्ही ट्रेनिंग द्यायचं काम चालू आहे. सुरुवातीच्या काळात पतसंस्था का अडचणीत आलेल्या आहेत का कर्मचारी घेताना ती क्वालिटी नव्हती, त्यांचं शिक्षण नव्हतं, डीलर मॅनेजर आहे घ्या इकडे मॅनेजर, वसुलीचे अधिकार नव्हते, एकशे एकचे अधिकार नव्हते, एकशे अडोतीस नव्हते आणि नोटिसा कशा द्यायच्या, एकशे एक कसं करायचं काही माहीत नव्हतं. आता राज्य पतसंस्था फेडरेशन, मल्टी स्टेट फेडरेशनच्या वतीने आम्ही दर तीन महिन्याला ट्रेनिंग ठेवतो कर्मचाऱ्यांकरता आणि सहा महिन्यातून चेअरमन आणि संचालकांना पण ठेवतो, कारण त्यांना माहीत झालं पण आपण काय काम करतो. बऱ्याच संस्थेच्या संचालकांना माहीत नाही तो भाग भांडवल किती आहे आणि कर्ज किती वाटलं आणि ठेवी किती आहे, तो संचालक असतो पतसंस्थेचं बरं का. पण त्यांना सुद्धा आम्ही तीन सहा सहा महिने ट्रेनिंग देतो का त्यांना माहीत झालं पाहिजे. आणि कायदा एवढा कडक झालेला आहे त्या एम पी आय डी का संचालकांनी जर एखाद्या संस्थेत गोंधळ झाला आणि ठेवी जर देऊ शकले नाही तर सगळं संचालक मंडळ केसेस होतात आणि त्यांना जेलमध्ये गेलेलं आहे. आपल्याच तालुक्यातलं उदाहरण आहे, जिल्ह्यातले उदाहरण आहे, काही चेअरमन पाच पाच वर्षे जेलमध्ये गेलेले नगरचे.
राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आज साई आदर्श मल्टीस्टेट या बँकेच्या एकविसाव्या शाखेचा शुभारंभ समस्त ग्रामस्थ आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मान्य पोलीस निरीक्षक साहेब ठेंगे साहेब, आदरणीय सुरेश शेठ बाबळे आणि सगळीच मान्यवर मंडळी, गावातील प्रमुख मंडळी उपस्थित होती. या साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक आदरणीय शिवाजीराव कपाळे साहेब आणि कपाळे ताई यांच्या मार्गदर्शनाखाली बँक अतिशय चांगल्या पद्धतीनं वाटचाल करीत आहे. गोरगरीब, सामान्य कष्टकरी, उद्योजक, शेतकरी, विद्यार्थी सगळ्यांना मदत करण्याचं काम या बँकेच्या माध्यमातून होत आहे.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये काही नियमावली असते. जसं विद्यार्थ्यांसाठी काही नियम आहेत, कुटुंबासाठी काही नियम आहे, तसं बँकिंग क्षेत्रासाठी सुद्धा काही नियम आहे आणि त्या नियमांना अनुसरून वाटचाल केली तर मला असं वाटतं बँका सुस्थितीत राहतील आणि त्या समाजाचंही का चांगलं काम करू शकतील. आणि ती त्या नियमांची शुचिता जपण्याचं काम शिवाजीराव कपाळे साहेबांसारख्या काही आदर्श मंडळींनी महाराष्ट्रात केलेलं आहे. आम्ही गेले अनेक वर्ष पाहतोय, शिवाजीराव कपाळे साहेब हे आपल्या बँकेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं लोकांना मदत करतायत. कुठे आपत्ती आली किंवा सा सामाजिक सेवेचं, धार्मिक सेवेचं काम असलं तरी तिथेही ते उभे राहतात आणि उत्तम रीतीनं कारभार त्यांचा सुरू आहे. या पुढील काळामध्ये या बँकेला असंच यश प्राप्त व्हावं आणि सामान्य माणसाला, गोरगरिबांना त्यांच्या माध्यमातून मदत व्हावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. नमस्कार.
आदर्श परिवारातील एकवीसवी आमची बारागाव नांदूर शाखेचं शुभारंभ आज नगर जिल्ह्यातील वारकरी संप्रदायातील भूषण महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष सुरेश शेठ वाबळे यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्याचे पोलीस निरीक्षक सन्मान्य संजयजी ठेंगेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच बारागाव नांदूर येथील ग्रामस्थ, त्यात शिवाजीराजे पवार असतील, कोकणे सर असतील, त्याचप्रमाणे श्रीराम गाडे असतील, वसंतराव गाडे असतील, विश्वासराव पवार आहेत, असे ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच, सोसायटीचे सर्व चेअरमन, सर्व ग्रामस्थ, सर्वांच्याच उपस्थितीत, प्रमुख उपस्थितीत आपण या शुभारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात हा शुभारंभ बारागाव नांदूर पंचक्रोशीत आज झालेला आहे. आणि या शुभारंभाच्या निमित्तानं आपण नांदूरकरांनी खूप मोठं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. सर्वांनी खूप शुभेच्छा साई आदर्श परिवाराला दिलेल्या आहेत, त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. या शाखे शाखेच्या माध्यमातून नांदूरकर व पंचक्रोशीला अत्यंत चांगली सेवा देण्याचा प्रयत्न आमच्या सर्व सहकारी स्टाफच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येईल. आपण सर्वांनी एक वेळ अवश्य भेट देऊन त्याचा त्या ठिकाणी लाभ घ्यावा ही विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वांनी साई आदर्श परिवारावर आजपर्यंत जो विश्वास त्या ठिकाणी दाखवलेला आहे त्या विश्वासाच्या पाठबळावरच आणि आमच्या सर्व साई आदर्श परिवाराच्या जे त्यांनी काम केलेलं आहे त्या कामावर आपण विश्वास ठेवला आहे आणि त्या विश्वासावर आमची वाटचाल त्या ठिकाणी तितक्याच तत्परतेने चालू आहे. अशीच वाटचाल या पुढील काळातही आम्ही चालू ठेवू. असंच आपलं प्रेम आमच्या साई आदर्श परिवारावर कायम ठेवावं ही विनंती या निमित्ताने करतो. आणि आपण या नांदूर शाखेला सर्वांनी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, सह जय सहकार. धन्यवाद.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.